मंडळी नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. सर्वात सुरुवातीला ही जी ड्रोनची दृश्य आहेत, ही ड्रोनची दृश्य योगेश लबडे पाटील, आमचे मित्र योगेश लबडे पाटील यांच्या सौजन्याने आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. मंडळी, ही ड्रोनची दृश्य आपण पाहतो आहोत. गाड्यांचा ताफा इतका प्रचंड मोठा आहे की या ताफ्यामध्ये गाड्या कशा पद्धतीनं रस्त्यावरनं जात आहेत हे आपल्या लक्षात येत आहे. साधारणतः आठशे ते हजार गाड्या असतील असा अंदाज बांधला जातोय, परंतु काही मराठा बांधवांच्याकडनं असं देखील सांगितलं जात आहे की नंतर देखील प्रचंड मोठ्या गाड्यांचा ताफा हा अंतरवाली सराटीच्या दिशेने काल गेलेला आणि या ताफ्यामध्ये साधारणतः तीन हजार गाड्या होत्या असं देखील काही मंडळींकडनं सांगितलं गेलं. मंडळी, ही दृश्य आहेत दाभरुळ फाटा या ठिकाणची ही दृश्य आहेत. द्रा दाभरुळचा जो ब्रिज आहे त्या ब्रिजवरची ही दृश्य आहेत, मोबाईलची ही दृश्य आहेत आणि काही दृश्य आम्ही तुम्हाला योगेश लबडे पाटील यांच्या ड्रोनच्या माध्यमातून त्यांनी जी कैद केलेली आहे ती देखील दृश्य या ठिकाणी दाखवतो आहोत. तर मंडळी, आपण बघू शकत आहोत की दाभरुळ या ठिकाणावरची ही दृश्य आहेत. साधारणतः या ताफ्याला ज्या पद्धतीनं सुरुवात झाली, काही गाड्या समोर गेल्या, त्यामध्ये प्रोटोकॉलच्या गाड्या होत्या, काही गाड्या मध्यंतरी आता ह्या न्यूजच्या गाड्या आहेत आणि त्या दरम्यान या ठिकाणी पांढरी जी इंडेवर गाडी आहे ती मनोज जरांगे पाटील त्या गाडीमध्ये बसलेले आहेत आणि त्यामागे समर्थकांच्या गाड्या आहेत. जालना, बीड, परभणी, उस्मानाबाद, धाराशिव, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर आणि नांदेड, वसमत अशा मराठवाड्यातल्या सर्वच भागातून या गाड्या आलेल्या होत्या. आम्ही काही मंडळींशी विचारणा केली, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेस त्यांनी त्यांची गावं सांगितली. तर संपूर्ण महाराष्ट्रातून गाड्या ह्या आलेल्या होत्या. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुणे आणि मुंबई या भागातूनही मोठ्या प्रमाणावरती गाड्या आल्या होत्या. मंडळी, आपण आता पाहिलं की सुरुवातीचं जे एक गाड्यांचं सुरुवातीचं जे चलन आहे ते पाहिलं आणि आता जर का आपण अंदाज लावण्याचा प्रयत्न केला तर साधारणतः दहा किलोमीटरपर्यंतची ही रेंज आहे गाड्यांची असं सांगितलं गेलं. आणि आडूळपासून ते दाभरूळपर्यंत कं पूर्णतः गाड्यांनी हा रस्ता व्यापून टाकलेला होता असं देखील सांगण्यात आलं. या ड्रोनच्या दृश्यांच्या माध्यमातून आपण ही सगळी दृश्य बघतो आहोत. त्याचबरोबर आम्ही ज्या गाडीच्या सोबत जात होतो त्या गाडीच्या दरम्यान आम्ही देखील काही दृश्य कैद केली, ही ती दृश्य आहेत. दाभरूळच्या पुढे निघाल्यानंतर गाड्यांचा ज्या वेळेस काही ठिकाणाहून गाड्या ह्या या ताफ्याला ॲड होत होत्या, मग त्या आडूळमधनं होत होत्या, चितेगावमधनं होत होत्या, त्याचबरोबर हरसूल टी पॉईंटकडनं गाड्या आलेल्या होत्या, त्याचबरोबर दाभरूळ या ठिकाणाहून बऱ्याचशा गाड्या ॲड झालेल्या होत्या, पाचोड या ठिकाणाहून खूप साऱ्या गाड्या या ताफ्यामध्ये ॲड झालेल्या होत्या, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी किमान शंभर एक गाड्या ह्या उभ्या होत्या. मंडळी, आता जी दोनही रस्ते आहेत, दुतर्फा गाड्या ह्या येत होत्या. सुरुवातीला काही फेसबुकचे पेजेस चालवणारे किंवा काही स्वतंत्र मीडिया हँडल चालवणारे मंडळींच्या गाड्या या पुढे गेल्या आणि या या गाड्यांपासनं हा ताफा आपल्याला आता बघायला मिळू शकतो आहे. या ठिकाणाहून आता खऱ्या अर्थाने हा ताफा सुरू झाला आहे असं म्हणायला हरकत नाही आहे. तर या पुढच्या ज्या गाड्या होत्या या गाड्यांमध्ये आम्ही प्रवास करत होतो. यापैकी काही गाड्यांमध्ये आम्ही प्रवास करत होतो. त्या दरम्यान मनोज जरांगे पाटील यांची देखील गाडी या ताफ्यामध्ये होती. तर या ठिकाणाहून आम्ही प्रवास करत असताना तुम्हाला दिसतो आहोत आणि या ठिकाणी ही जी पांढरी इंडेवर चाललेली आहे यामध्ये मनोज जरांगे पाटील होते. तर मंडळी, आता तुमच्या लक्षात येत असेल हा जो शॉट आहे किंवा ही जी दृश्य आहेत या दृश्यामधनं आपल्याला लक्षात येऊ शकतं की किती मोठ्या प्रमाणात मनोज जरांगे पाटील यांच्या ताफ्यामध्ये या गाड्या सामील झालेल्या होत्या. काल त्यांना छत्रपती संभाजीनगर या ठिकाणाहून दवाखान्यातून डिस्चार्ज मिळाल्यानंतर या गाड्या त्यांच्यासोबत आल्या आणि या गाड्यांच्या माध्यमातून मनोज जरांगे पाटील हे अंतरवाली सराटीला पोहोचले. तर मराठा समाजातील मराठा बांधवांनी, मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद या रॅलीसाठी दिला आणि अशाच पद्धतीच्या रॅलीज आता येणाऱ्या सहा तारखेपासनं संपूर्ण महाराष्ट्रभर करणार आहोत अशी घोषणा काल मनोज जरांगे पाटील यांनी केली. पाच टप्प्यांमध्ये आपण संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात रॅलीज करणार असल्याचं देखील मनोज जरांगे पाटील यांनी यावेळेस सांगितलेलं आहे. तर मंडळी, हा ड्रोनचा शॉट आहे योगेश लबडे पाटील यांच्या सौजन्याने. धन्यवाद.